समोरील कठड्यावर असलेल्या चांदी सदृश सिंहाची मूर्ती ही चोरीला झाली आहे. एकोणीस किलो वजनाची तसंच अडीच फूट उंचीची अशी ही मूर्ती एका भक्तानं चौराई मंदिराला अर्पण केली होती. मात्र अज्ञात चोरानं ही धाडसी चोरी दिवसाढवळ्या केल्याचं कळतंय. हा चोर येताना हातामध्ये लोखंडी प्रहार घेऊन आला आणि क्षणार्धातच ही सिंहाची मूर्ती काढून लंपास झाला. परंतु या चोरानं मंदिरातील कासवाची अजून एक मूर्ती जी आहे ती चोरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात तो फसला. ही चोरी करतानाची क्षणचित्र मंदिरामध्ये लावलेल्या cctv कॅमेरामध्ये चित्रित झाली असून या सीसीटीव्हीद्वारे तळेगाव दाभाडे पोलीस या चोराचा तपास करतायत. या चोराला शोधून देणाऱ्यास बक्षीस मंदिर प्रशासनानं जाहीर केलंय. त्याचबरोबर cctv cctv जे ह्या संपूर्ण प्रकरणाचं आहे ते सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.